सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिवाळीपूर्वीच माथाडी कामगारांसाठी मोठी आनंद वार्ता आहे. नाशिक माथाडी आणि असुरक्षित कामगार मंडळानं कामगारांच्या मेहनतीचा सन्मान करत यावर्षी सानुग्रह बोनस जाहीर केलाय. हा बोनस थेट 2200 कामगारांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलाय. एकूण 6,62,34,000 रुपये इतका बोनस वाटप करण्यात आलाय. तर बोनस रक्कम 23,830 रुपयांपासून ते तब्बल 1,50,353 रुपयांपर्यंत आहे. हा बोनस वाटप सोहळा नाशिकमध्ये उत्साहात पार पडलाय. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष आणि सहाय्यक कामगार आयुक्त श्री नवनीत वझरे, सरकारी कामगार अधिकारी तसेच व्यापारी वर्गाकडील कार्टिंग एजंट श्री गुल्लूशेठ आनंद, शिवनारायण सोमाणी, माथाडी कामगार संघटनेचे प्रतिनिधी श्री कृष्णाराज जगदाळे, कामगार नेते रामबाबा पठारे तसेच स्वरूप वाघ, प्रमोद गायकवाड, दीपक वाघ यांच्यासह मंडळाचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाशिक माथाडी मंडळ व असंरक्षित कामगार मंडळ नाशिक यांचे सन 2024-25 या वर्षी माथाडी कामगारांना बोनस वाटप करण्यात आले. त्यामध्ये एकूण 6,62,37,607 रुपये एवढं सर्वाधिक रकमेचं बोनसचं वाटप करण्यात आले. त्यामुळे सर्व कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. तरी मी माथाडी मंडळाच्या वतीने त्या कामगारांचं अभिनंदन करतो. तसेच त्यामध्ये बासेल या कंपनीचे संतोष साळवे या कामगाराला सर्वाधिक 1,50,353 इतक्या रकमेचे बोनसचे वाटप झालेलं आहे. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या वेळी मंडळाचे कर्मचारी संतोष कपोते, सुग लाड, सौ मनीषा ससाणे, विशाल मेंढे, अमेय एरंडे, प्रतीक जाधव यांनी समन्वय साधलाय.
नाशिक माथाडी व सुरक्षित कामगार मंडळाचे सचिव आदरणीय वजुरे साहेब, आदरणीय शिवनाथ शेठ सोमानी, गुल्लू शेठजी आनंद, आमचे जगदाळे साहेब, स्वरूप बाबा लाड साहेब, संतोषजी कपोते, दीपक भाऊ वाघ व आमचे सर्वच पदाधिकारी, युनियनचे, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे सर्वच पदाधिकारी, पॅन्थर असेल, सीटू असेल, माथाडी कामगार युनियन असेल, या रेल्वे माल धक्क्यातले जे कामगार आहे त्यांची दिवाळी अतिशय जोरात आहे. माथाडी मंडळाच्या वतीने त्यांचा आज या ठिकाणी सत्कार करण्यात आला. रेल्वे माल धक्क्याचे जे कामगार आहे त्यांची दिवाळी इतकी थाटामाटात होणार आहे. आमच्या माथाडी कामगाराला कोणाला 80,000 रुपये पगार आहे, कोणाला 86 आहे, कोणाला 70 आहे, काही कामगारांना 1 लाख 1.5 लाख असा प्रकारचा बोनस या ठिकाणी माथाडी मंडळांनी त्यांना दिलेला आहे. आणि काही जे कामगार आहे त्यांचा आज वजरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. तर माझी सर्वच माथाडी कामगारांना विनंती आहे की जास्तीत जास्त माथाडी कामगार म्हणून त्यांनी काम करावा आणि ते पैसे मजुरी बोर्डात भरावा, जेणेकरून त्यांची दिवाळी अशी सुखाची आणि समृद्धी जाईल. आणि माथाडी मंडळाने जो आमचा सन्मान या ठिकाणी केला, मी खास करून आदरणीय वजरे साहेब असेल, बिरार साहेब असेल, माळी साहेब असेल, आमचे लाड असेल, संतोषजी असेल, मी सर्वच युनियनच्या वतीने त्यांचा मनापासून खूप खूप धन्यवाद करतो. थांबतो या ठिकाणी एवढंच बोलून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सोहळ्यामध्ये कामगार प्रतिनिधी म्हणून संतोष साळवे, जितेंद्र खताळे यांना 1,12,253 रुपये, तसेच गौतम वाघ यांना 1,07,915 रुपये, विजय शेठ थेटे यांना 1,04,361 रुपये, भीमराज चव्हाण 94,027 रुपये, रणजित पठारे 86,349 रुपये, ज्ञानेश्वर इंगळे 78,073 रुपये, प्रमोद गायकवाड 75,884 रुपये, सुधाकर ढाकणे 48,956 रुपये, शिवाजी फलके 44,389 रुपये, नामदेव शिरसाट 34,440 रुपये, संजय सानप 38,608 रुपये, भास्कर चोपडे 23,830 रुपये अशा कामगारांच्या हस्ते प्रतिकात्मक बोनस वितरण पार पडलंय.
जे माथाडी कामगार रजिस्टर आहे आणि जे प्रॉपरली त्याच्यामधून ते पगार घेतात, तर आज त्यांना आज समजतो का बाबा आपण जे कष्ट केले त्याचा आपल्याला फायदा काय झाला. आज तुम्हाला जे बोनस भेटतोय तुमच्या कष्टाचं आहे, आम्ही काय मेहरबानी करत नाही. जे काय ठरेल आहे त्याच्यामधूनच जे काय द्यायचं आहे ते देतो आम्ही. तरी मला सगळ्यांना शुभकामना आहे, सगळ्यांनी आपली दिवाळी खुशीने साजरी करावी सगळ्यांनी आपण.
या कार्यक्रमात सर्व उपस्थित मान्यवरांनी माथाडी कामगारांच्या श्रमांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे आणि मंडळाच्या या उपक्रमाचं कौतुक केलंय. कामगारांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंदाचं तेज झळकत होतं, कारण या बोनसनं त्यांच्या दिवाळीला खऱ्या अर्थानं उजाळा दिलाय. सनी काळे, nashik news, Nashik.